नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड. आपण पाहताय sarkarnama. आपल्या अमेरिकेच्या दौऱ्यात राहुल गांधी यांनी जॉर्जटाऊन विद्यापीठातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. भाषण झाल्यानंतर प्रश्नोत्तरे झाली. एका विद्यार्थ्याने भारतात आरक्षण कधी संपणार असा प्रश्न विचारला. राहुल गांधी म्हणाले की भारत सर्वांसाठी समान देश होईल तेव्हाच आम्ही आरक्षण संपवण्याचा विचार करू. सध्या भारताची स्थिती अशी नाही. मात्र राहुल गांधी यांनी आरक्षण संपवण्याचं विधान केल्याचा दावा भाजप आणि समविचारी पक्षांनी केला आणि आक्रमक भूमिका घेतली. महाराष्ट्रातही आरक्षणावरूनच राजकीय सूत्र हालताना दिसत आहेत. संधी साधत पंकजा मुंडेंनी यावेळी मनोज जरांगे पाटलांचं नाव घेत त्यांना लक्ष्य केलं. मनोज जरांगे पाटील यांनी सातत्याने सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांवर आरक्षणाबाबत फसवणूक केल्याचा आरोप करत मराठा समाजाचा अवमान केल्याची टीका केली आहे. आता राहुल गांधींच्या विधानानंतर मनोज जरांगे पाटील त्यावर काय बोलतात हे ऐकण्यासाठी मी उत्सुक आहे, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्यांना लोकसभेत फटका बसला होता. महायुतीला मराठवाड्याच्या जागा गमवाव्या लागल्या आणि त्याचाच फायदा लोकसभेत महाविकास आघाडीला झाला. मात्र विधानसभेच्या तोंडावर राहुल गांधींच्या या वक्तव्यामुळे काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीलाच याचा फटका बसतो की काय अशी शक्यता वर्तवली जाते. भाजप नेते केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू यांनी राहुल गांधी देशातले नंबर एक दहशतवादी आहेत, मला वाटतं त्यांना पकडण्यासाठी इनामही असायला हवं असं वक्तव्य केलं. तर संजय गायकवाड म्हणाले, जेव्हा महाराष्ट्रात आणि देशात आरक्षणाची मागणी पेटली होती तेव्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी देशात आरक्षण संपवण्याचं विधान केलं. लोकसभा निवडणुकीत त्यांनी फेक नॅरेटिव्ह सेट करून मतं घेतली. आज त्यांनी आरक्षण संपवण्याची भाषा केली. काँग्रेसचा चेहरा आणि मळमळ त्यांनी बोलून दाखवली आहे. त्यांनी आरक्षण संपवण्याची भाषा केली. माझं आव्हान आहे, जो राहुल गांधींची जीभ छाटेल त्याला अकरा लाखांचं बक्षीस माझ्या वतीने देईल. या पाठोपाठ अनिल बोंडेंनी देखील वादग्रस्त विधान केलं. जीभ छाटण्याची भाषा योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले ते भयानक आहे. असं जर विपरीत कोणी बोलत असेल तर जिभेला चटके जरूर द्यायला पाहिजेत, असं बोंडे म्हणाले. याचे पडसाद राज्यभर उमटले. ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. अमरावतीत यशोमती ठाकूर आक्रमक झाल्या. अनिल बोंडेंवर गुन्हा दाखल झाला. संधी साधत पंकजा मुंडेंनी यावेळी मनोज जरांगे पाटलांचं नाव घेत त्यांना लक्ष्य केलं. तर प्रसाद लाड यांनी देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिले त्यांना शिव्या देणारे मनोज जरांगे पाटील आता हे म्हणतील का की राहुल गांधी देखील देवेंद्र फडणवीस यांचाच माणूस आहे, असा सवाल केला. मात्र प्रसाद लाड यांना उत्तर देत जरांगे म्हणाले, राहुल गांधींना प्रश्न विचारायला आम्ही तुमचे नौकर आहे का? महाराष्ट्रात लवकरच निवडणुका जाहीर होत आहेत. दलित आणि आरक्षणाचा लाभ घेणारा समाज राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षावर नाराज व्हावा म्हणून राजकारण करण्यात येतंय असं बोललं जात आहे.
आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्यांना लोकसभेत फटका बसला होता. महायुतीला लोकसभेत आरक्षणामुळे जागा गमवाव्या लागल्या. त्याचाच फायदा लोकसभेत महाविकास आघाडीला झाला. मात्र विधानसभेच्या तोंडावर राहुल गांधींच्या या वक्तव्यामुळे काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीलाच याचा फटका बसतो की काय, अशी शक्यता वर्तवली जाते. संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, जालना, परभणी या क्षेत्रात महायुतीचे दोन डझन आमदार आरक्षणामुळेच डेंजर झोनमध्ये होते. आता राहुल गांधींच्या वक्तव्यामुळे काँग्रेसचे आमदार डेंजर झोनमध्ये जातात की काय, हे बघावं लागेल. आम्ही रोज अशाच राजकीय विषयांवर विश्लेषण करत असतो, ते तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.